नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील यांच्या माध्यमातून केलेल्या विकास कामांचे ॲडव्होकेट सचिन भाऊ जगताप यांनी मांडले वास्तव. मांडवगण येथील खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या जनसंवाद मेळाव्यात सडेतोड प्रतिक्रिया.
आता शेतकऱ्यांचा विषय माझ्या इतका कोणाला माहीत नाही, मान्य आहे का नाहीये? त्या ठिकाणी मी आवर्जून एकच गोष्ट सांगू इच्छितो. आता माझ्या आधी वक्त्यांनी बरेचसे मुद्दे कव्हर केले. त्या ठिकाणी कुणी भाजीपाल्याचे बाजाराचं सांगितलं असन, कोणी कांद्यांचं सांगितलं असन, त्याबरोबर सीमेवरचं सांगितलंय, कोणी या ठिकाणी अर्जुनांनी पाणी तालुक्यात येण्याबद्दल सांगितलेलं आहे. सर्वच तर सगळ्यात पहिली व्यासपीठाने आलेल्या सर्व शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की आपल्याला ज्यावेळेस ह्या गटापुरता आता मी बोलणार आहे, इथं कुणी तालुक्यात ह्या सगळ्या बातम्या गेल्या त्याचा काही इश्यू करू नका. ह्या ठिकाणी रवी काकांना यांना बाकीच्या ज्या तालुक्यातल्या असतील त्या त्यावेळेस विकीदादा नव्हते तिथं, पण मिलिंद होते आमच्याबरोबर. त्यावेळेस बबनदादा त्या ठिकाणी झेडपीमध्ये आले होते. आणि शालिनीताई सुजयदादा तुम्हाला सांगू इच्छितो की त्या टायमाला तुमच्या आई त्या ठिकाणी झेडपीच्या अध्यक्ष होत्या. आता आम्हाला किती अडचणी काय आल्या, आता हे तुम्हाला दोघांना आवर्जून सांगण्यासारखा किस्सा आहे की लोकप्रतिनिधी चुकल्यानंतर काय होतं. आपल्या तालुक्यातले लोकप्रतिनिधी या ठिकाणी चुकायचे आणि त्या टायमाला बबनदादांना त्यांनी पुढे घालून तिथं आलं. त्यावेळेस शालिनीताई विखेंनी त्यांना सांगितलं, दादा सचिनचा विषय जो आहे तर त्या टायमाला इथले सगळ्या शेतकऱ्यांना या गावात पाणी होतं पूर्वी आपल्याला प्यायला. आज कोणाकोणाच्या गावात किती किती बांधारे, शहाजी किती बांधारे आहेत तुमच्याकडं? हा, नऊ बांधारे. इथं रुईखेलचं कुणी आहे का? कोण आहे? किती बांधारे आहेत तुमच्याकडं? इकडे पुढे जरा पुढे या, पुढे या. इकडे लोकांना ऐकायला इकडे लांब बसायचं नसतं. इथं रोप लावायचे आणि लांब काय बघायचं कोण आंबे खातंय. तर त्या ठिकाणी कितीच पोटरे तुमच्याकडे बांधारे, जरा कळून द्या, ऐकून द्या लोकांना. सोळा बांधारे तिकडे. तांदळीचं कोणी आलंय का? किती आहेत बांधारे? काही पाण्याला अडचण आहे का तुमच्या इथं? पण याच्याकरता बबन दादा, मी जाहीर सांगतो इथं की बबन दादा त्या ठिकाणी वनमंत्री असेल त्याच्या बांधारे आणि शालिनीताई विखेंच्या माध्यमातून या ठिकाणी जेवढ्या योजना झाल्या आपल्याकडे पाण्याच्या प्यायच्या योजना, त्या टायमाला शालिनीताई विखेंच्या म्हणजे त्यांचे उपकारच मानायचे. फक्त याच्यात विषय कोणता येतो की कुटुंबाचे संबंध. आपल्याला बबन दादा काय विषय सांगायचे बघा, पंगत कोणाची असून द्या, काय पाहिजे?
बरोबर आहे का? वाढप्या ओळखीचा पाहिजे. तसं आपल्याकडे वाढप्या खंबीर आहे. कोण? तुम्ही काळजी करू नका, पंगत कोणाची येऊन द्या, कोणाची असून द्या, सुजय दादाच्या माध्यमातून मला कुठून आणायचं ना, मी तुम्हाला त्यांच्या पंक्तीला नेऊन वाढणार म्हणजे वाढणार, पूर्ण उपाशी ठेवणार नाही. आज तुम्ही एक पाहिलं असेल की प्यायच्या पाण्याबरोबर आपण आता शेतीला पाणी वाढायला लागलं. वीज सगळ्यांना लाईट चालायची अडचण येतात का नाही तिकडं देवळगाव इकडं? आता मांडोगांचा प्रश्न संपलेला आहे. तर भानगाव मधून तुम्हाला अजून एक फिडर लावून तिथं कस काय लाईट द्यायची आता आहेच नाही. तर विकी दादा आहे, बबन दादा आहे, सगळेच आहेत, प्रश्न सुटणार आहेत. फक्त बघा आम्ही काय कोणी देव नाही आहेत. या ठिकाणी बबनदादांनी माझ्यावर विश्वास ठेवून आज काकांना तिथं साकडं घातलं, मला इथं आणलं. आम्हाला त्या ठिकाणी सगळे कुटुंबातलेच माणसं वरती भेटले. आम्ही शालिनीताईच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम गटात केले. त्या दोन वेळा जिल्हा परिषदच्या अध्यक्ष झाल्या. दोन्ही टायमाला आपल्याला तिथं काम करण्याची संधी मिळाली, आपण केलं. इथं माझ्यानंतर सुवर्णा त्या ठिकाणी झाली. एकदा मी सुवर मी शालिनीताईंबरोबर काम केलं, एकदा सुवर्णाने काम केलं. पण त्या ठिकाणी काम होत असताना जनतेचे प्रश्न डोळ्यासमोर ठेवून आपण कामं केले. आता माझ्या दृष्टीने शेतकरी म्हणलं की सगळ्यात पहिली काय लागतं शेतीला? पाणी. लाईट नाही लागत. तुम्ही सगळे इथल्या भागातले नाही त्यामुळे तुम्ही लाईट म्हणणार. सगळ्यात पहिले पाणी लागतं. शेतकरी वीज कुठून पण निर्माण करीन, जनरेटरवर करीन, सोलरवर करीन, तसं करीन. पण तुम्हाला अजून एक आनंदाची बातमी सांगतो, सुजयदादाच्या माध्यमातून आपण आता सगळ्या गावांना लाईट दिलेली की जेणेकरून ग्रामपंचायती आता वीज बिल मुक्त होणार. वीज बिल मुक्त म्हणजे काय? तुम्ही म्हणता म्हणजे बिलच येणार नाही असं नाही. तसं जी गावात तुमच्या पोलला आपण म्हणायचो वस्तीवर लाईट नाही, इकडं लाईट नाही, तिकडं लाईट नाही, त्यानंतर ओपन जिम दिलेले आहेत. जवळजवळ एक कोटीचा निधी आपण त्यांना आचारसंहिता लागायच्या आधी आपण सगळे कामं मंजूर करून घेतले, ते कामं चालू होते. त्याच्या फक्त काही गोष्टी ज्या तांत्रिक बाबी होत्या ते सगळ्या पूर्ण झाल्या आहेत. आता फक्त काम चालू व्हायचंय. फक्त आता ते यायची वाट पाहत होतो, म्हणजे त्यांच्या समक्ष आपण सांगून काम चालू केलं तर त्याला काहीतरी अर्थ उरतो. त्यांनी कामं दिले असं नाहीये, त्यांना या ठिकाणी कुणी आता काही लोक त्या ठिकाणी आम्हाला म्हणतात जिल्ह्यात फोन करतात. आता मी त्या दिवशी यांच्याबरोबर सोबतची काही लोक, माझी सवय आहे की आपलं काय सगळ्यांना माहिती आहे, उघडच आहे, काय लपून आहे कोणाचं काही. काम आणताना जनतेला विचारून काम आहेत, काम करताना जनतेला सांगूनच काम आहेत. ते मग कॉन्ट्रॅक्टर असू नाही तर कोणी असू. आता मध्ये वलगुडचा विषय चालू झाला, म्हणलं का मी थोडी येणार काम करायला दादा हो का मी पाहिला तुमच्या इथं मी जितक्या वेळेस फिरलो, हा ठीक आहे साहजिक ह्या सहा महिन्यात वर्ष दोन वर्षात मी जरा फिरायचं कमी केलंय भागात, पण मी फिरत कशा करतो होतो, काय काम चाललं होतं. आज यांच्या माध्यमातून आज संग्राम भाई असतील, सुजय दादा असतील, आता सगळ्यांना त्यांचे दोघांचे मैत्रीचे संबंध माहिती आहेत. वेगवेगळ्या बातम्या पेपरला छापल्या, वेगवेगळ्या त्यांच्यावर टीका झाल्या, तुम्ही सगळे आत्ता लढले एकमेकाच्या विरोधात, आत्ता लगेच तुम्ही कामाला एकत्र. अरे मग लढत आम्ही आता आमच्या कुटुंबात किंवा त्यांचं कुटुंब असं नाही, सगळे एका विचारधारणाचे लोक आहेत सगळे. तुम्हाला सांगताना पण काय सांगितलेलं आहे, आपलं इलेक्शन आठ दिवसाचं, आठ दिवसानंतर कोणी शत्रू आहे तुमचा? ज्यावेळेस आम्ही एकत्र काम करतोय तुमच्या करता, तुम्ही कशाला काठ्या घेऊन लढता एकमेकाकरता?
तुम्ही परत आम्ही गेलो की म्हणता नाही नाही यांनी तुमच्या विरोधात काम केलं, त्यांनी अरे बाबा ठीक आहे केलं, तुम्ही लक्षात ठेवा, आम्हाला सांगा, आम्ही तुमचं पण काम करतो, पण काम गावात आले असं नाही म्हणतायत तुझ्या वस्तीवर ते राहतो आणि तुझ्या दारातच बंद करतो काम म्हणून, जमतं का? एका वस्तीचं समजा आता हराळ वस्ती म्हणलं तर हराळ वस्तीपर्यंत काम जाणार आहे, पटरे वस्ती म्हणलं पटरे वस्तीपर्यंत काम जाणार आहे. ती काय असं थोडी आहे का की ह्यो पटऱ्याने काम केलं आणि त्यांना केलं का मध्ये काय मग खड्डा खांदायचा त्याला, तुम्ही काय उडी मारून येणार आहे का वरून? विषय तसा नसतो. काम करताना एक नेता ज्यावेळेस येतो, जसं आता मला इथं गावात सांगितलं तसं आम्ही जसं सांगणार त्यांना तसं गटातली बातमी त्यांना जाणार, जसं तालुक्यातलं सांगणार तशी तालुक्यातली बातमी त्यांना जाणार. आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यक्तीने सांगत असताना व्यवस्थित आपल्या शेजाऱ्याला सांगा की दादा ठीक आहे तू मागच्या वेळेस काय केलं काय नाही केलं, पण आपले आणि त्यांच्या कुटुंबाचे चार पिढ्याचे संबंध ह्या ठिकाणी गटाचे आणि तालुक्याचे आहेत हे लक्षात ठेवा. त्यांच्या आधी त्यांचे आजोबा होते इकडं, होते का नव्हते?
होते ना.
पण त्या टायमाला तालुक्यात काही कामं झाली नाही का? झालेलेच आहेत ना. त्या गोष्टीला आज ठीक आहे कुठंतरी कोणतरी एखादं काहीतरी प्रश्न विचारायचा याडवाकडा आत्ताच्या युगातले असंच आहे. आता तुम्हाला तर माझा स्वभाव माहिती आहे, मी तापड आहे, मी तोंडावरच बोलतोय, पण त्यांचं पण असं होतं ना चिडचिड चिडचिड दिवसभर किती लोकांना उत्तर देणार, मग पुढचं बरोबर आहे. तुम्हाला काय काम तिथं जायची गरज नाही सुजयदादापाशी. गटातल्या लोकांना एवढंच सांगतो, तुमच्याकरता सचिन जगताप खंबीर आहे. या वीस गावात तुम्हाला कुठं जायची गरज, तुम्ही अर्ध्या रात्री मला फोन करा, मी कधी कोणाचा फोन नाही उचलला. तुम्हाला बाकीच्या गटांमध्ये असं आहे का की तालुक्याने की पुढे फोन आल्याशिवाय तुमची फाईल पुढे सरत नाही? आपण ते पायंडा बबनदादाच्या माध्यमातून गेल्या अठरा वर्षापूर्वीच तिथं ते पंचायत समिती मोडून काढलेलं आहे की आपल्याला काहीच नकोय. आज तेच आहे, विखे मॅडमने आमच्या बरोबर, आम्ही विखे मॅडम बरोबर काम केलं, आता सुजय दादा बरोबर करतोय. असंच कोणाला काही वाटायला नको की त्यांनी निधी दिला का नाही दिला, आता पण त्यांनी खूप निधी दिलाय. त्या ठिकाणी अशी पण चर्चा होती की मग यांनी काय यांचे काम दिले का? अरे बाबा काम कोणी काय घरून पदर नाही आणीत, तिथं कोणत्या पद्धतीने तो निधी येईन, कोणता हेड आहे, त्याच्याकरता आम्हाला जाऊन सांगावं लागतं ही योजना निर्माण करा. त्या बबनदादांचे त्या टायमाला माझ्याकडं डिक्कीमध्ये रवी काका सांगते किती पत्र असायचे रवी काका आपले सहाय्य केले कोरे पत्र डायरेक्ट, म्हणजे मला बबनदादांनी कधी नाही अडवलं. एक वेळेस ते विकीला विचारलं असेल की विकी दादा पत्र कसं लागतं विचारलं असेल, पण आम्हाला कधीच नाही विचारलं पत्र कसं लागतं, कारण त्यांना सगळ्यांना विश्वास एवढाच होता की चुकीच्या कामाकरता कोणतं पत्र नाही नेलं.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, Shrigonda.